शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. मित्रांनो, आज तेरा जून रोजी महाराष्ट्रात कसा असणार पाऊस, सविस्तर माहिती जाणून घेऊया. आज राज्याच्या फक्त लातूर, धाराशिव, सोलापूर, अकलूज या मध्यम भागावरती काही मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. इतरत्र मात्र महाराष्ट्रात पावसाची उघडीप जाणवेल. कोकण किनारपट्टीवरती, घाटमाथ्यावरती अधूनमधून जोरदार सरी कोसळतील आणि मान्सून मात्र सध्या विदर्भाच्या दिशेने आगेकूच झाल्यामुळे महाराष्ट्रात सध्या पुढील तीन दिवस पाऊस कमी जाणवत असल्याची सध्या आपलाही महत्त्वाचा अंदाज आहे. मित्रांनो, समोर पाहता की आज संध्याकाळी सहा वाजता नगर, संभाजीनगर, धाराशिव, लातूर, सोलापूर या भागामध्ये मध्यम ते हलके स्वरूपाचे पावसाचे क्षेत्र तयार होत आहे. चौदा तारखेला पाहिलं तर तेव्हा देखील महाराष्ट्राच्या फक्त लातूर या भागामध्ये, संभाजीनगर या भागातच पाऊस आहे. म्हणजे चौदा, पंधरा, सोळा या तारखेलाच राज्याच्या मध्य भागात पाऊस पडेल. इतरत्र महाराष्ट्रात पावसाची उघडीप जाणवेल. मात्र सतरा तारखेपासून पुन्हा एकदा राज्यात पावसाचे जोरदार आगमन होईल असाही आपण अंदाज व्यक्त करत आहोत. आज, उद्या, परवा विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये मान्सून दाखल होईल असा आपला अंदाज आहे. सोळा तारखेला रविवारी मात्र पालघर, नाशिक, मुंबई, ठाणे, रत रत्नागिरी, पुणे, सिंधुदुर्ग या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस रविवारपासून अपेक्षित आहे असा आपला महत्त्वाचा अंदाज सांगतोय. त्यामुळे रविवारी महाराष्ट्राच्या उर्वरित भागात देखील पाऊस जोरदार आगमन करेल अशी शक्यता सध्या आपण वर्तवतात. मात्र तेरा, चौदा, पंधरा तारखेपर्यंत राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. धन्यवाद.